माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा पॉईंट सत्तावन्न लाख म्हणजे तेरा लाख सत्तावन्न हजार घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी वीस लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. आपण जर बघितलं तर देशामध्ये आजपर्यंत कुठल्या एका राज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात घरं यापूर्वी कधीही मिळाली नव्हती. पहिल्या टप्प्यात जी तेरा लाख सत्तावन्न हजार घरं मिळाली त्यापैकी बारा लाख पासष्ट हजार घरं आपण बांधून पूर्ण केली. उर्वरित घरांचं काम देखील चाललेलं आहे.